भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज या ठिकाणी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शाह साहेब आपल्या अमरावतीमध्ये येत आहे. त्यांचं अमरावतीकरांच्या वतीनं जोरात स्वागत झालं पाहिजे. टाळ्या वाजवून, हात वरती करून सगळं त्यांचं स्वागत करा की ते अमरावतीमध्ये या ठिकाणी आपल्याकडे येत आहे. कारण की आज देशाचे गृहमंत्री या ठिकाणी येत आहे खासदार नवनीत राणांच्या प्रचारासाठी, त्यांना आशीर्वाद द्यासाठी. आणि या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा या ठिकाणी येत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री लाडके देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा या ठिकाणी येत आहे. थोड्याच वेळामध्ये त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी आदरणीय मंच, मी सगळ्यांचे नाव घेणार नाही, मला 2च मिनिटं बोलायचं आहे. पण या ठिकाणी सगळ्यांना मी आशीर्वाद घेतो, वंदन करतो आणि स्वागत करतो सगळ्यांचं. आणि आपल्याला या ठिकाणी आज ज्या पद्धतीनं देशाचे पंतप्रधान जी ही लढाई लढत आहे आणि ही लढाई देशाच्या हितासाठी, देशाच्या भविष्यासाठी, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी देशाचे पंतप्रधान ज्या ताकदीनं उभे आहे आणि त्यांच्या विरोधात अनेक बेमान नेते त्यांच्या विरोधामध्ये उभे आहे. आणि या सगळ्यांना हिशोब करण्यासाठी आपल्या सगळ्यांना मूठ बांधावं लागेल की पहिले देशाचे पंतप्रधान असे आहे की जे म्हणतात की देश मेरा परिवार है और ये परिवार मेरी ताकत है और परिवार के लिए मुझे काम करना है. हे देशाचे पंतप्रधान मोदीजी म्हणतात की प्रत्येक गरिबांना, शोषितांना, महिलांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, अंधांना, अपंगांना, मतिमंदांना, गोरगरीब सगळ्यांच्या कल्याणासाठी पंतप्रधान मोदीजी ताकदीनं उभे आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं अमरावती जिल्ह्यामध्ये कमळ चिन्हावर नवनीत राणा उभे आहे. मी अमरावती जनतेच्या वतीनं देशाचे पंतप्रधानांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी नवनीत राणांना उमेदवारी दिली आणि या ठिकाणी अमरावती जिल्ह्याची, देशाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं कालच या ठिकाणी एका व्यक्तीनं तमाशा केला आणि तो तमाशखोर कोण आहे तुम्हाला माहित आहे. अरे, आज मी तुम्हाला खुल्या मंचावर सांगतो की देशाचे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना अचलपूरला ग्राउंड मिळत होतं, ती परमिशन युवा स्वाभिमान पार्टीच्या नावानं होती. जेव्हा मला जिल्हा अधिकारी पोलीस विभागाचा फोन आला की त्यांच्या पोलीस प्रोटेक्शनच्या हिशोबाने ते ग्राउंड त्यांना द्यावं लागेल, एका मिनिटात राहुल गांधीला मी ते ग्राउंड दिलं. एका मिनिटात. कुठं कवडीची बातमी सुद्धा नाही आहे. या ठिकाणी सांस्कृतिक भवनमध्ये आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय या ठिकाणी उद्धव ठाकरेजी यांची सांस्कृतिक भवनमध्ये सभा होती, तिथे सुद्धा युवा स्वाभिमान पार्टीचा कार्यकर्ता मेळावा होता, तो रद्द केला आणि ते हॉल त्यांना द्यायला लावलं प्रशासनाने, आम्हाला मागे घ्यावं लागलं. का घ्यावं लागलं? अगर देशाचं एखादं नेतृत्व आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या प्रोटेक्शनच्या दृष्टिकोनातून, व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जर आपल्याला माघार घ्यावी लागली तर शांतपणे माघार घेतली पाहिजे. ते आम्ही काम केलं. अरे, आज देशाचे गृहमंत्री जे आज देशाला दिशा दाखवतात, या देशाला महत्वाचे निर्णय घेऊन या जनतेला न्याय द्यायचं काम करतात, असे देशाचे गृहमंत्री आपल्या अमरावतीमध्ये येत आहे. ज्यांनी खऱ्या अर्थानं, मला त्यांना खऱ्या अर्थानं सलाम करावं वाटते, नमन करावं वाटते. जेव्हा 33 महिन्याची सरकार होती तेव्हा उद्धव ठाकरे सीएम होते. अमरावतीमध्ये जेव्हा दंगे झाले तेव्हा तुम्हाला माहित आहे आपल्या सगळ्यांची परिस्थिती काय होती. तेव्हा हे दोन्ही तिवसा मतदारसंघाचे आमदार आणि अचलपूर मतदारसंघाचे आमदार, या ठिकाणी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करतो, आदरणीय उपमुख्यमंत्री यांचं सुद्धा स्वागत करतो, अभिनंदन करतो की हे दोन्ही वाघ या महाराष्ट्राला पुढे नेण्याचे काम करताय. यांना अमरावतीच्या वतीनं अभिवादन करतो, स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना हे सांगतो की जेव्हा 33 महिन्याची सरकार या महाराष्ट्रामध्ये होती तेव्हा विरोधी पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते. आणि जेव्हा इथे दंगे झाले तेव्हा इथे कोणी मायबाप नव्हतं. तिवसा मतदारसंघाचे आमदार कुठे लपल्या होत्या, दिसत नव्हत्या. अचलपूर मतदारसंघाचा आमदार, हे दोघेही मंत्री होते, कुठे गेले दिसत नव्हते. तेव्हा देशाच्या गृहमंत्र्यांनी लक्ष दिलं आणि या ठिकाणी ज्या विशिष्ट जातीमुळे आपल्या सगळ्यांना त्रास होत होता तेव्हा ते आपल्यासोबत उभे राहिले आणि आपल्या अमरावतीला मदत केली.
त्याचप्रमाणे कोल्हे प्रकरण, ज्या ठिकाणी कोल्हे हत्याकांड झालं त्या ठिकाणी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. या ठिकाणचे जे सीपी होते त्यांना फोन केला होता या ठिकाणी तिवसा मतदारसंघाच्या मंत्र्यांच्या माध्यमातून आणि अचलपूर मतदारसंघाचे मंत्री हे दोघेही मंत्री होते, तेव्हा फोन केला होता की कोल्हे प्रकरण हे रॉबरीच्या दिशेने तपास करा, हे रॉबरीमध्ये कन्वर्ट करा आणि रॉबरीमध्ये कन्वर्ट करून त्याची फाईल बंद करा. पण जेव्हा नवनीत राणा दिल्लीला गेल्या, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी गृहमंत्री अमित शाह साहेबांशी बोलले आणि त्यानंतर एनआयची टीम आली आणि टीम आल्यानंतर त्यांनी पुन्हा पडदा फाश केला आणि पडदा फाश करून 12 आरोपी आता जेलमध्ये आहे, त्या सलाखाच्या अंदर आहे आणि कोल्हे परिवाराला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. आणि ते गृहमंत्री देशाचे आपल्या अमरावतीमध्ये येत आहे आणि अमरावतीमध्ये आल्यानंतर त्यांचं स्वागत जनके झालं पाहिजे, त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे की ज्यांनी अमरावतीला कठीण परिस्थितीमध्ये साथ दिला, आपल्याला मदत केली, ताकद दिली. ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या भविष्यामध्ये काम करायचं आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्र्यांना मला मनापासून धन्यवाद वाटते की बाळासाहेबांच्या विचाराची सेना जे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंनी जोपली, सांभाळली, आज साहेब ते उबाठाचे असे हाल आहे हो की काँग्रेसवाले त्यांना कुत्र्यासारखे वागवतात. एका मर्दाची सेना बाळासाहेबांच्या विचाराची आणि मर्द मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेबांचे विचार तुम्ही समोर घेऊन जाताय, हा आम्हाला अभिमान आहे की या ठिकाणी तुम्ही बाळासाहेबांचे विचार कायम ठेवले, बाळासाहेबांची दिशा जी दाखवली ती कायम ठेवली आणि खरं हिंदुत्व घेऊन तुम्ही पुढे निघाले आणि मोदीजीच्या विचाराला ताकद देण्याचं काम केलं. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की बाळासाहेबांची खरी शिवसेना जी आहे ते एकनाथजी शिंदेसोबत आहे, खरा कार्यकर्ता जो आहे तो एकनाथजी शिंदेसोबत आहे. आज तुम्हाला माहित आहे, संजय राऊत आले होते त्या दिवशी, साहेब काँग्रेसच्या दरबारात जसे नाचतात लोक तसे संजय राऊत नाचत होते. त्यांची शैली अशी होती की मी तुम्हाला सांगतो की बाळासाहेबांनी सांगितलं होतं की जेव्हा माझ्या शिवसेनेची काँग्रेस होईल तेव्हा मी ते दुकान बंद करून टाकेल. पण आज काय हाल झाले, उद्धव ठाकरे म्हणतात की सोनिया गांधी आमच्या नेत्या आहे.
आणि हा तीन पट संजय राऊत हा म्हणतो की सोनिया गांधी, राहुल गांधी ये देश के हमारे नेता है. अरे, आज तुम्हाला सांगतो, जर बाळासाहेब असते तर संजय राऊतच्या कमळल्यात एक लात मारली असती आणि लात मारून त्यांची हकालपट्टी पक्षातून केली असती. साहेब, आपल्याला विनंती आहे, खऱ्या शिवसेनेसोबत हे किती जरी यांनी विनंती केली आम्हाला यायचं आहे, अशा लोकांना तुम्ही बाळासाहेबाच्या विचाराच्या सेनेमध्ये घेऊ नका. हे बदनाम झालेले आहे, दागी लोक आहे, यांना ते सोनिया गांधीच्या दरबारातच राहू द्या, यांचा हिशोब ही जनता करणार आहे. म्हणून या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो की राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित आहे. मी या ठिकाणी महिलांना, ज्या माझ्या महिला आई बहीण या ठिकाणी उपस्थित आहे, मुख्यमंत्री साहेब सुद्धा उपस्थित आहे, मी साहेब यांना शब्द दिलेला आहे की 80,000 पेक्षा PR card आपण या अमरावती जिल्ह्यामध्ये दिले, शहरामध्ये दिले, पण येणाऱ्या काळामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये प्रत्येक गोरगरिबांना PR card द्यायचा आहे, हा मी तुम्हाला शब्द मागत आहे साहेब. शिंदे साहेब आणि देवेंद्र भाऊ, की मी आपल्याला विनंती करताय की आमच्या महिलांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळत आहे, पण त्यांना PR card नसल्यामुळं त्या सगळ्या वंचित आहे. तर माझी विनंती राहील, आचारसंहिता झाल्यानंतर पहिली बैठक लावून या सगळ्यांना PR card द्या आणि आपल्या हक्काचं घर मिळवून द्या, एवढी मी विनंती करतो. पाहिजे ना तुम्हाला? हात वर करा. पाहिजे की नाही पाहिजे? सगळ्यांना पाहिजे ना? आणि तुमचे मी धन्यवाद मानेल की रेडी रेकनरच्या रेट प्रमाणे जे आपले प्रत्येक गोरगरिबाचे 1-1.25 लाख रुपये जे त्यांना भरा लागत होते ते तुम्ही माफ केले राज्य सरकारने. आता 1000 रुपयाच्या अंदर या गरिबांना PR card मिळते. हे सुद्धा एक मोठं काम राज्य सरकारने केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी अनेकदा तुम्ही काम पाहिलेलं आहे. हे जे उमेदवार आहे दोन्ही उभे, या दोन्ही उमेदवारांना एका साईडला ठेवा आणि नवनीत राणाला एका साईडला ठेवा. मला तुम्ही सांगा, दर्यापूरचा आमदार कधी या ठिकाणी दोन नेते आमचे बसलेले आहे, कधी त्यांच्याकडे एक पत्र सुद्धा दिलं नाही, कधी त्यांच्यासमोर एक मीटिंग सुद्धा लावली नाही आणि विधानसभेमध्ये कधी तोंड सुद्धा उघडलं नाही. आणि दर्यापूरची जनता म्हणते हे पार्सल वापस घेऊन जा. जर त्या मतदारसंघातली जनता म्हणते पार्सल न्या, तर ते पार्सल दिल्लीला गेल्यावर काय दिवा लावणार आहे? काही दिवा लावणार आहे काय? दिल्लीला गेल्यावर दिवा लावणार आहे काय? म्हणून ते पार्सल विधानसभेपर्यंत तिथंच ठेवा, बाकी त्याची रवानगी आपण नंतर करू.
म्हणून सगळ्यांना विनंती आहे. आणि एक अजून आहे उमेदवार ज्यांनी काल त्या तमाशा केला इथे, मी साहेब राहुल गांधीला ग्राउंड दिलं, मी या ठिकाणी उद्धव ठाकरे आले होते आणि त्या ठिकाणी आपले पवार साहेब आले होते, त्यांना मी हॉल दिला. माझा जो रिसिप्ट आहे, कुठला मी कुठलं नाटक केलं नाही, मी एका मिनिटात दिलं. आणि त्यांनी जे काल नाटक केलं, त्यांचा उमेदवार जो आहे तुम्हाला माहित आहे, 12 वाजता झोपेतून उठते, संध्याकाळी अंधार पडला तर ग्लासला ग्लास लावते आणि थोडी रात्र झाली तर जुवा खेळते. असे उमेदवार दिल्लीमध्ये जर गेले, त्या दिल्लीमध्ये या देशामध्ये पार्लमेंटमध्ये विद्वान लोक, अभ्यासू लोक आपल्या क्षेत्राचा एक एक आवाज उचलून क्षेत्राचा विकास करण्याच्या मागण्या करतात आणि मजबूत आवाज त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि तो मजबूत आवाज 5 वर्ष तुम्ही नवनीत राणाच्या रूपामध्ये पाहिलेला आहे. आणि जे विकास कामं मोदीजींनी या जिल्ह्याला दिले ते आयुष्यभर आम्ही विसरू शकणार नाही आणि आणखी पुढे नेण्याचं काम येणाऱ्या 5 वर्षामध्ये करू, हे आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी तुम्हाला माहित आहे की आपण ज्या उमेदवाराचा आज यांच्या उपस्थित सगळ्यांच्या उपस्थितीत आपण सगळे या ठिकाणी शेवट या 24 तारखेला आज जे इथे प्रचार खतम होणार आहे त्याची सभा आहे. मला सगळ्यांना एक विनंती करायची आहे की तुम्ही सगळे मिळून आज आपल्याला या ठिकाणाहून अमित शहाजींचं भाषण ऐकल्यानंतर एकच काम करायचं आहे की 5 वर्ष ज्या ताकदीनं आम्ही काम करतो, ही सरकार ज्या ताकदीनं पाठीशी राहते, केंद्र सरकार जी पाठीशी राहते, या सगळ्यांसाठी 5 दिवस सगळ्यांना शेवटचे द्यायचे आहे. 5 दिवस सुद्धा राहिले नाही, आता 3च दिवस राहिलेले आहे. 3 दिवस तुम्हाला द्यायचे आहे. 3 दिवस तुम्ही द्या, मी तुम्हाला यांच्या साक्षीनं सांगतो, नवनीत राणा पूर्ण 5 वर्ष तुम्हाला देईन, हे वचन तुम्हाला मी या ठिकाणी देतो की 5 वर्ष तुमच्या सगळ्यांचे प्रश्न या ठिकाणाहून दिल्लीला घेऊन पूर्ण या अमरावती जिल्ह्याचं नाव उंच करेल, हा विश्वास मी तुम्हाला सांगतो. आणि ज्या लोकांनी मला दम दिला की रवी राणाला खलबत्त्यासारखं कुटतो, मी त्यांना सांगणार, जेवढं कुटायचं आहे कुटून टाका. अरे उद्धव ठाकरे जेव्हा सीएम होते त्यांनी नखापासून तर केसापर्यंत पूर्ण माझ्या चौकशा केलेल्या आहे. आता कोणती चौकशी बाकी राहिली नाही आहे. जे करायचं आहे ते करा. जिथपर्यंत ही जनता माझ्यासोबत आहे, माझ्या केसालाही धक्का कोणी लागू शकत नाही.
म्हणून या ठिकाणी ज्या गोरगरिबांची ताकद, ज्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी जे माझ्या रक्तामध्ये आहे, त्या रक्ताने मी काम करील आणि शेवटच्या क्षणापर्यंत गोरगरिबांशी लढत राहील, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि पुनश्च या ठिकाणी सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आपण सगळे मिळून नवनीत राणाला आशीर्वाद द्याल. हात वरती करून सांगा, आशीर्वाद देणार आहे ना? पक्का आहे ना? मोदीजींचे हात मजबूत कराल ना? आशीर्वाद द्याल ना सगळे महिला तिकडे? पूर्ण ताकदीन देणार आहे ना? हाच आशीर्वाद आपला सगळ्यांचा घेऊन नवनीत राणा दिल्लीला जाईल आणि आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडेल आणि आपल्या अमरावती जिल्ह्याला पुढे नेईल, एवढा विश्वास देतो आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.